हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Descend. Descendचा मराठीत अर्थ खाली येणे, उतरणे, उतरत जाणे, पुरातन काळापासून आजच्या काळापर्यंत परंपरेने येणे किंवा वंश परंपरेने वडिलांकडून मुलाकडे जाणे होत आहे. Descendला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिले वाक्य आहे, Our plane started to descend. दुसरे वाक्य आहे, I am surprised that you would descend to flying. तिसरे वाक्य आहे, We watched the sun descend behind the hills. चौथे वाक्य आहे, The temperature will descend at night. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.